या जायला यो याच करते.
याच्या इथलं शिवते ना पटकन अजून एक.
हे भावांनो आणि बहिणींनो, कशा तुम्ही? नक्कीच मजेत असा आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या नवीन व्हिडिओवर. आणि आज आपण जातोय जेजुरीला. तो अख्खी मंडळी निघालेली आहे. आम्ही गाडी घेऊन जाणार आहे. बस पण आहे, खूप मोठी बस आहे. किती सीटांची मला माहीत नाही, पण बस पण आहे. आणि कोण कोण ते तुम्हाला मी दाखवता. फुल एन्जॉयमेंट करणार आहे. मी बसमध्ये नाही तर तेवढं बसमधला व्ह्यू नाही दाखवता येणार, बट आपण गाडीत आहे. कोई ना, तिकडे गेल्यावर एन्जॉय करू. उद्याचा पण ब्लॉग असेल, बट उद्याचा वेगळा असेल. तर बघा हा पूर्ण ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि मग समजेल तुम्हाला की कशासाठी चाललो आहे. आणि यो बघा, याला कुठं आला रे? हां, यांनी टिकली नाही लावली, बघू शकता तुम्ही हो. आणि इकडं आपली इनवा रेडी आहे. इकडं तुम्हाला घरांचं वातावरण दाखवतं. ही जिनल पण रेडी आहे. ठीक आहे, तर आता पोचायला आम्हाला किती वाजतील ना ते बघावं लागेल, किती वाजले त्याच्यावर आहे. म्हणजे 7-8 तास तर जातील, 6-7 तास तर जातील पोचायला. नाहीतर हां 6 तास पकडून चला, पोचायला जातील इथनं. बघा एंडपर्यंत, ठीक आहे. या आणि इकडं बस बघू शकता तुम्ही. ही ती ती रुपेदाची बायको, रुपेदाची बायको बघ, वहिनी फुल एकदम नजरा एकदम असे होय बघ, अशी अशी कनाव कनाव मेघा वहिनी ना. हा या, आवाज दे, आवाज दे. अजून बसमध्ये इकडं आई आहे, ही एक नानी आहे आणि इकडं अजून सगळी. यो गौरव भाई, ए कंडक्टर, आज कंडक्टर शोभतोस तू. आज व्हॉट्सअप उघडू नको अग, आजचे दिवस व्हॉट्सअप नको उघडूस. आणि पण दादा आहे बघ. सगळी मंडळी आहे. भांडणं चालू झाले.
चल ना मग लवकर.
फुल भांडणं. ए जाऊ दे दादा, नको भांडू, भांडणं नको, ए भांडणं नको. कशावरनं भांडणं कर, कशावरनं भांडणं केली? बनव ना. ही आवरी मोठी बस.
ना ना ए मग तिकडे लावायची ना.
आला आणि गाडी कुठे
होय गाडी तिकडे ला, इकडे बस यायला. हो अर्जंट आहे तुला
अर्जंट आहे मग त्यांच्या लावायचे ना.
येऊन. आई एक नंबर उतार उतार, थांब शिव नको द्याव.
जायचा.
एक नंबर वन्स मोर, परत परत. अरे तू फेमस करता ना मी तुला परत.
अरे क्या बात है.
कुछ नाही है, नथिंग.
नथी.
एक ना इंग्लिश बोलते, बोल बोल लवकर.
क्या बोलू?
इंग्लिश.
नाही.
क्यू
नथी.
नथिंग.
जाऊ दे, काय तरी मज्जा करायची नाही का?
अवरी पब. हो ना बरोबर. हा, मग फेमस करू ना तुला आता मी. आई शपथ जा ना. इकडं पब्लिक वारत चालले. कवा कवा आवरे लवकर. ए तू तू ना घेस का रे टकल्या, गाडी घेत असेल तू.
मी नाही. आम्हाला कामाला ठेवलं नाही तर लोडावर.
जा हातोर घेऊन जा जरा सगळा टोकम टोकाई ना तो मग फावरा घेऊन माती बाजूला करायला बसलो.
पैसे नाही पहिले पहिले हजेरी ऍडव्हान्स आहे.
दिले आजच दिले, तिकडं पोचवल्यान.
आम्हाला पैसे आम्हाला ते ना ते आम्हाला ना आमचा पगार ते पगार.
ते ते तुमची चूक, तुमचा चुक द्या, तुमचा चुक द्या.
याने घरेल घालून बघ ते विमान राहून.
वा देवच केला होता. बस आला तुम्ही.
स्प्रे काय घेतलं तुम्ही? मग त्याला उद्या ठेवायचा नाही रे, उद्या बेंड होत ना. चला पाण्याला उपटात घेता, पाण्याने उरवला तर.
आता आम्ही थांबलेलो आहो. कुठं थांबले आपण?
Food mall
Food mall.
Kalapur.
ही आपली बस इथं आणि इकडे खायला थांबल्यान ना, एकत्र थांबल्या, जास्त मागं पुढं नाही आहो. आणि हो कंडक्टर बसचा किन्नर, जो साईडला किन्नरच बोलतात ना, जो साईडला बसतो तो,
किन्नर ना तो का किन्नर नाही, क्लीनर.
तो किन्नर नाही, क्लीनर क्लीनर किन्नर ते की ते <laughs> समजून घ्या तुम्ही. तो बोलायचं होता मला त्या. ठीक आहे आता चला मी काहीतरी शोधतो मला खायला. एक ना नाही इकडं मग मी नाही ऐकलं तुम्ही बसमध्ये एकदम शांत शांत आज मजा नाही. नको मी विचार करीत होतो यायचा, पण नको आता,
नको यावं, नको तू.
मी येतच नाही, मी गाडी भराव.
त्यासाठी आम्ही ढोकळे घेऊन चालले.
पंक्चर झालेला परवडला असता.
पब्लिक, खूप मोठी दुर्घटना झालेली आहे. आमच्या बसचा डायरेक्ट नाना धाकर यो बघा का परले.
लोट 5-6 हजाराचा,
चलो भंगारवाल्याला इकू आपला.
5-6 हजाराचा होता.
मग त्या सांगता यो का आपले जाऊ याला जिकू जरा 5,000 दिले हो.
आजची अंडी घेतली 12.
हे बस ड्रायव्हर घुसले खाली ना. आता आम्ही थांबल्या फूडमॉलच्या बाहेरच जाऊ सगळे आम्ही. आवरे उन्हा सगळी. अचानक आम्ही मागच होतो आणि डायरेक्ट परला ना, डायरेक्ट ब्रेक मारला बरं याक परला.
त्याने हवा केली ना पहिला सुद्धा, हवा भरली तेव्हाच या झाला.
हा तसा पण विषय आहे का. ही आपली बस हा. आणि नाना गौरवला ग.
कपडे नाही ना.
खाली मुंगी गेलीवर.
गौरव जा तुझा काम कर लवकर.
ती चिकनी 12 हजाराची जाऊ करा.
ही बस मधली अरे आई या नाचो
12 हजाराची ती मोठी अंडी खाली लागली होती.
गाणी लावून नाचत होतं असंच नाचतस.
ती या घेतली ना तरी 5-6 हजार.
तुला पाहिजे ना गाणी, तू सांग ना लगेच चालू करायला, पिसाल ना लगेच. अजून रास लांब भाऊ. तुला काय टाकून तर ना दिला ना दंडान. कबो कबो एक गोटन एक गोटन लाचची रेले लाचा बॅग लाचा बॅग. आता चाक ना
हाय.
आहे का
सगळं काढून ठेव तुझे यावं.
मोबाईल वर.
मला या हसतील सगळी.
हा, आता असलीच पाहिजे, आता फेमस होशील तू.
यायला.
ही एरी एरी हे तुझं नाव ग काय नाव?
बस मध्ये बजाल कोणी गाडी नाही.
तर आता बस बंद पडलेली, आता इथं जेवायला बसलो आम्ही. नाही पब्लिक बघा, जागा एक नंबर भेटला, डायरेक्ट पत्रांच्या खाली सगळी बसला आणि जेवायला.
आपण को रास खाणे के लिए.
इकडं इकडं लावली बघू शकता तुम्ही सगळी. इकडं बस बंद पडलेली आपली. हे गौऱ्या हा ती बघा बस. ह्यो जेवता होता भाजीशा. काय तुम्हाला मी आता एक गोष्ट दाखवता. मी पप्पासोबत एका जागेवर थांबलो, आम्हाला पप्पांचा जरा सामान घ्यायचा होता. आणि ती गोष्ट आहे ना आपल्या डीमार्टपेक्षा मोठी आहे रे. आपल्या इकडे तर बारके असतात. माझ्या लेफ्ट साईडला तुम्हाला दाखवता मी. इकडे बघा, टाडाडाडा, राऊत वाईन टाउन. आता तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवता मी. चलो.
जायला वाईन शॉपच्या आतमध्ये उभा मी. कोण बोलेल का वाईन शॉप? इकडे बघा.
आई शपथ, जन्नत आहे हो. पिणाऱ्यांसाठी जन्नत बघू शकता तुम्ही इथं. आणि इकडे वरती पण आहे, आपण वरती जाऊन बघूया. बघा, नंतर जाऊ वरती तर. पब्लिक, ओ my God, या काय ब्रँडेड ब्रँडेड इथं सगळा. ही ग्लास, ही ग्लासा, ही ग्लास. आणि हा आहे वरती. अरे आपला सामान इथं. आयला. हे नकली आहे, प्लास्टिकचं ते. चायला बेकार होता रे हो.
हा? तिथं चढायचं नाही का? अरे पॅराग्लायडिंग पण इकडं.
कुठे हे जायचं ग?
जाऊ मी तर रेडी आहो.
मी पण रेडी आहो.
माझा जीव यायला ना आता.
आता इच्छा झाली जायची ना.
तर आता फायनली पोहोचलेलो आहो जेजुरीला, आगलाव्यांच्या इथे आहे बघा. आणि नेहमी आम्ही आल्यावर इथंच असतो. तुम्ही ब्लॉगमध्ये पण बघितलं असेल माझ्या की आम्ही नेहमी आलो की इथेच असतो गोंधळ वगैरे घालायला. शिवानी दी, दर्शना दी, जागृती दी, सगळ्यांचा इथंच होतो. आणि हे बघा इकडं दोन्ही गाड्या लागलेल्या आहेत पार्किंगला. आणि इकडं आम्ही रूम घेतले, त्याचं नाव आहे श्री हरी कृपा. बघू आता टोटल किती रूम घ्यायला लागतील ते आता बघू. खूप माणसं आहेत, आम्ही अख्खा हॉटेलच घ्यायचा विचार चालले, तर बघूया आता कसा काय.
काना नदी, काना नदी,
काना नाही, करा ना ते.
तिथं काना लिहिता.
काना लिहिलं तिथं, काना लिहिलं, काना लिहिलं.
तो सुन्याचा असेल बघ ना तिथं.
चप्पल कर रे, चप्पल कर. तर आता आम्ही आलेलो कन्हारा नदीवर, देवांची आंघोळ करायला आलोय. भगत बाबा इथं. आणि आता मी चपला वगैरे काढतो मस्त. गाडी चपला काढून ठेवू दे. आणि
आंघोळ करायची.
हे बघा, आणि इकडे सगळे आंघोळ करतात, पोरा स्नान चल रहा है सबका. आणि इकडे पूजा आहे. ए हो बघा, देव घेऊन उभा इथं.
त्याला या करतो 219 पाच.
ई.
काय नाही दिलं त्याला.
सर्व ना आले. अजून बसला किती टाइम लागेल?
हा.
बसला किती टाइम लागेल अजून?
बस.
वाव.
अंग धुवायला गेल्यान विल्यान असं बोल ना, बोलशील का नुसतं व्हिडिओ करायचा. मासं बघ भेटन काय म्हणा, मासं घेऊन येतो रे.
खरंच चापील बिपील डगरा.
कवरत बघ ना, ते उडताना कवर बघ, खाऊत की एक.
खरंच चापील, भरोसा ना भेटला तर इकडं खरंच भेटायला कुठं.
तो बदक झूम करून बघ 5X मध्ये बोल का.
ना काय मारायला
तुझं होतं का? मला माहित.
काय ना
बोल. हा हो, ते पण अजून एक तास लागेल त्यांना, येतील आता. हो हो, आता इकडे आलं ना तेव्हा तिकडे गेल्यावर पाठवतो त्याला. हे तो आपण रूम घेतलं तेच करतो आणि त्याला विचारून तुला फोन करता ना. हा,
तू पण बस ना तिथं.
उद्याचा तोच सेम प्रोग्राम. नाही काय नाही.
एक एक सर्व.
हा हा
बिना कवरचा मोबाईल वापरतो.
हा, ती 9 तारीख दिली ना आपल्याला, तो 1 तारखेला गेलो आपण.
बरं अरे, डायरेक्ट म्हणजे तो 5X पर्यंत म्हणजे आतमध्ये पण या पण जातं,
आता आपला 2-3 दिवसांनी इकडे जाऊ ना. इकडं 2-3 दिवसांनी झाल्यावर तिकडे बाकी चालणार आहे. हा,
वाईल्ड अँगल पण डायरेक्ट जातं तो.
नाही लागलं त्याला सांगेल.
पॅन काढ ना.
नाही नाही, तो तसा नाही, तो काम तो सांगता तसा करायला लागतं. ते ऐकत नाही त्यांना, मटेरियल फाईन बिन काय मग लागत नाही काय तर डगरे बिगरे करतात ना होतं.
अंगाला मासे लागतात.
आणि ते डगरे बिगरे ना अंगाला लागले
आवरात अंगाला लागतात, अंगाला.
मग ते गाड्या पंक्चर झाल्या म्हणून तो टाइम लागत होता.
आता बाळूना मी ना NITIKESH आहो, आम्ही तर मजा येईल. हा ना कोणतं का
दुपारचे ना अजून भारी, दुपारचे दुपार सकाळ 4च्या नंतर पण 5 वाजेपर्यंत येईल नको.
तिथंच रूम हा तुम्हाला पण तिथं.
यो बाला बघा, बाला टकल्या बाला. आई आलीस तू? राज लवकर पोचली तुम्ही.
या याला यो याच करते.
याच्या आईतलं शिवते ना पटकन अजून एक.
टकता आता ही पण सामान आणलेला सगळा. आणि आग लावायचे रूम इथे गोंधळ घालतो ते दाखवलं मगाशी. ए बाबा आली, इले बाबा आली. कोण र का झाले र? अरे नमस्कार नमस्कार.
ते बघू शकता लगीन मोऱ्या गाण्यामधले वकील बघू शकता, सगळ्यांचे लग्न मोरणारे वकील. ए तोच बोलला मला. मग त्याच्यांक वकीलच ना, मग वकील गाणं नस ते गाण्याचं नाव ग. चला इकडे सगळा जेवण बनवायचा कार्यक्रम चालू आहे. चला सगळा सामान विमान आणलेला आहे, रूम बिम सगळे घेतलेले आहेत आणि आता जाता मी रूम मध्ये परत एकदा आणि फ्रेश होतो. भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.